रिपब्लिकन सेना वंचित बहुजन आघाडी MIMचे उमेदवार आनंदराज आंबेडकर हे अमरावती लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. चिन्ह वाटप होताच आनंदराज आंबेडकर यांनी प्रचाराला सुरुवात केली. आंबेडकर यांना निवडणूक चिन्ह सिलेंडर मिळाले आहे. या मेळाव्यात मोठ्या संख्येने ग्रामीण भागातील आंबेडकर अनुयायांची उपस्थिती होती. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
आहे आणि बाबासाहेबांच्या परिवारावरही आहे, कारण तथागताची कृपा जर नसती तर आज ईश्वर चिपकेला सिलेंडर मिळाला नसता. आणि चांगले काढून जोडे शिवतो, त्या कुटुंबाला घालायला देतो, तरी सुद्धा त्याचे उपकार आपल्या त्याने फेडत नाही. मग आता उपकार फेडायची संधी तुम्हाला चालून आली. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदान करण्याचा अधिकार दिला, ते सुद्धा काँग्रेसचाच आपल्याला, पूर्वी सुद्धा काँग्रेसनंच बाबासाहेबांच्या चळवळीला तिलांजली दिली. का बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या समाजाला इतकं काही दिलं, इतकं काही दिलं का आज आपण सगळे पूर्ण म्हणजे जमीनदार लोक झालो. प्रत्येकाच्या घरी फोर व्हीलर गाडी आहे, प्रत्येकाचे बंगले आहे, सगळ्यांचे आहे. पण आंबेडकर साहेबांचं कुटुंब ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी राजगृह बांधलं, कमाई त्यांना करून दिली नाही. का जर या ठिकाणी एक बौद्ध समाजाचा माणूस या ठिकाणी बाबासाहेबांच्या नातवाच्या विरोधात जर लढत असेल आणि त्यांना सल्ला देत असेल का तुम्ही या ठिकाणचा फार मागा घ्या, याच्यापेक्षा बेमानी काहीच नाही. आणि आपण त्याला आता ठणकावून सांगितलं पाहिजे. उद्या ते तुम्हाला येऊन सांगतील का या ठिकाणी मी बौद्ध समाजाचा माणूस आहे, मी निवडून येतो आणि आनंदराज आंबेडकरांना जर तुम्ही निवडून दिलं, मतदान जर दिलं तर नवनीत राणा निवडून येतील. हा सल्ला आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाला. तुम्हीच नाही तर तुमच्या घराच्या बाजूला राहणारा बहुजन त्याला सुद्धा तुम्हाला प्रवृत्त करावं लागेल का तुम्हाला मतदान करावं लागेल तर ते बाबासाहेबांच्या नातवाला. काल परवा साहेब काल आले, संध्याकाळच्या वेळेला काँग्रेसचं शिष्टमंडळ हॉटेलमध्ये आलं आणि आम्हाला सांगायला आलं का या ठिकाणचा आपल्या समाजाचा माणूस निवडून येते, म्हणून तुम्ही आनंदराज आंबेडकर साहेबांना मागे घ्यायला लावा. आम्ही त्यांना उत्तर दिलं, तुम्हाला हे शोभते का का बाबासाहेब आंबेडकरांचा नातू जर या ठिकाणी उभा राहते आहे तर पहिल्यांदा बळवंत वानखडेंना विड्रॉल घ्यायला पाहिजे होता, हा मी त्यांना सल्ला दिला.